नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शिक्षण संघाच्या के.एस. पाटील प्रौढशाळेच्या 1987-88 सालाच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळा सुधारणा बांधकामासाठी 30,000 रुपयांची देणगी दिली. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचं कौतुक केलं जात आहे. आपण ज्या शाळेत घडलो वाढलो अशा शाळेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवत या माजी विद्यार्थ्यांनी ही देणगी या ठिकाणी दिली. नुकतंच शाळेच्या सभागृहात 1987-88 सालाच्या माजी विद्यार्थ्यांनी गुरुवंदना स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन काही दिवसांपूर्वी केलं होतं. स्नेहसंमेलन कार्यक्रमात शाळेसाठी आपण देणगी देणार असल्याचं सर्वच विद्यार्थ्यांनी निर्धार केलेला. केलेल्या निर्धाराप्रमाणे आज विद्यार्थी एकत्र येत शाळा सुधारण्यासाठी 30,000 रुपयांची देणगी दिली. शाळेचे चेअरमन राजेंद्र पाटील यांच्याकडे हा निधी देण्यात आला. स्वागत प्रास्ताविक पी.ए. खोत यांनी केले. याप्रसंगी बोलताना शाळेचे चेअरमन राजेंद्र पाटील म्हणाले, शाळेची गुणवत्ता, शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी सर्व संचालक मंडळ, पालक नेहमीच प्रयत्न करत असतात. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेसाठी देणगी मिळत आहे. 87-88 सालाच्या विद्यार्थ्यांकडून शाळेसाठी दिलेली देणगी लाख मोलाचे. त्यांनी स्नेहसंमेलनात कार्यक्रमात दिलेल्या ग्वाहीप्रमाणे आज निधी दिला आहे. त्याचे हे कार्य शिक्षण क्षेत्राला, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे असंही म्हटलं. यावेळी डॉक्टर श्रेणिक अम्मनावर यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी डॉक्टर श्रेणील अम्मनावर, प्रकाश जंगटे, राजकुमार जंगटे, महावीर भिवरे, राजकुमार पाटील, जी.व्ही. हिरेमठ, शाळेचे मुख्याध्यापक ए.ए. धुळा सावंत, आदिनाथ हवले, के.बी. पाटील यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. आभार के.बी. पाटील यांनी मानले. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
88ನೇ ಸಾಲಿನ ಮಾಜಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಏನಾದರೂ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಏನಾದರೂ ಬೇಕಾಗಿದ್ದರೆ ಹೇಳಿ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ನಾವು ಸಹಜ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಪೋಸಲ್ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಸ್ಕೂಲ್ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ಸ್ ಎಲ್ಲರೂ ನಾವೆಲ್ಲ ಫರ್ನಿಚರ್ ಪರಿಚಯ ಮಾಡತ್ತಿದ್ದೇವೆ, ಖಿಡಕಿ ಮಾಡತ್ತಿದ್ದೀವಿ. ಆಮೇಲೆ ಆ ಗ್ರೂಪಿನ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಹೇಳಿ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಬರ್ತೈತೆ ನೋಡಿರಿ, ಒಂದು ಸ್ಕೂಲಿಂದ ಎಲ್ಲಾರ ಒಂದು ಕ್ಲಾಸಿಂದ ಎಲ್ಲಾರ ನಾವು ಖರ್ಚು ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಅದನ್ನ ಈಗೆಲ್ಲರೂ ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಅಂದರೆ ಈಗೆಲ್ಲರೂ ಮೊದಲಿನ ಪದ್ಧತಿಗಿಂತ ಈ ಸ್ವಲ್ಪ ಶಾಲೆ ಸುಧಾರಿಸ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಎಲ್ಲಾರ ಒಂದೊಂದು ಫೇಸ್ದಾಗ ಮಾಡ್ಕೊತೀವಿ. ಪ್ರತಿ 6 ತಿಂಗಳಿಗೆ ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕು. ಆಮೇಲೆ ಈ ಏನು ನೀವೆಲ್ಲರೂ ಆದರ್ಶ ಎಲ್ಲಾರ ವ್ಯಕ್ತ ಅಂದರೆ ಶಾಲೆಗೆಲ್ಲರ ಒಂದು ದೇಣಿಗೆ ಕೊಟ್ಟ ಶಾಲೆ ಸುಧಾರಿಸಲಿ ಅಂತೇಳಿ ಏನೆಲ್ಲರ ದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಎಲ್ಲ ಮಾಜಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಲಿ ಅಂತೇಳಿ ನಾ ಡಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಹೇಳು, ಇಲ್ಲ ನೀವು ಶಾಲ್ಯಾಗ ಬರ್ರಿ, ಶಾಲ್ಯಾಗ ಎಲ್ಲರೂ ಕೂತ್ಕೊಳ್ರಿ, ಅದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಬೇರೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗಲಿ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ಶಾಲೆ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಲ್ಪ ಎಲ್ಲರ ಏಳಿಗೆ ಆಗ್ತಿದೆ ಮತ್ತು ಬರುವ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಇದಾಗ್ತಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಎಲ್ಲರ ಅವರೆಲ್ಲ ಶೆಡ್ಯೂಲ್ ಎಲ್ಲರೂ ಬಿಜಿ ಇರ್ತ ಪೈಕಿ ಭೀ ಅಲ್ಲಿಂದ ಇಚಲ್ಗಂಜಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳಿ, ನಿಮ್ಮ ಪ್ರೇಮ, ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ, ನಿಮ್ಮ ಗೈಡೆನ್ಸ, ನಿಮ್ಮ ಸಾಲಿ ನಿಮ್ದು ಐತೆ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಲ ಎಲ್ಲರೂ ನೀವೆಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊತಿಲ್ಲ, ನಮಗೆ ಗೈಡೆನ್ಸ್ ಮಾಡಿರಿ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಹೇಳಿದ್ದೆಲ್ಲರೂ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮನ ರೀತಿ ಮನಸ್ಸು ಎಲ್ಲ ಮನಸ್ಸಿಂದ ಎಲ್ಲರೂ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದನ್ನು ಪೂರ್ತತೆ ಮಾಡೋಕ್ಕೆಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಬೋರ್ಡ್ ಆಫ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ಸ್ ಮತ್ತೆಲ್ಲ ಸ್ಟಾಫ್ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಗೆ ಆಶ್ವಾಸನೆಯನ್ನು ಹೇಳಿ, ತಾವು ಏನೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಮೇಲೆ ಪ್ರೇಮ ಮಾಡಿದ್ರಿ, ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರ ನಾ ಎಲ್ಲರ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವೃಂದ ಸ್ಟಾಫ್ ವತಿಯಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ.
28ನೇ SSLC ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಗುರುವಂದನಾ ಮತ್ತು ಗೆಟ್ ಟುಗೆದರ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೊನ್ನೆ 12 ತಾರೀಕು ಆಗಿತ್ತು. ಅದರೋಸ್ಕರ ನಾವು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಕಲಿತ ಶಾಲೆ ದೊಡ್ಡದಾಗಲಿ, ಅದರಲ್ಲಿ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಆಗಲಿ, ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮಿಂದ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಕೊಡುತ್ತಿದ್ದೇವೆ.
आज या ठिकाणी आमच्या के. एस. पाटील हायस्कूलमधील 1987-88 सालातील SSLC बॅचच्या विद्यार्थ्यांचा 12/5/2024 रोजी गुरुवंदना व स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झालेला होता. त्यावेळी शाळेचं ऋण फेडण्यासाठी किंवा शाळेनं त्यांच्यावर केलेल्या संस्काररूपी देणगीमुळं आणि संस्कारामुळं त्यातील अनेक विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत, समाजाच्या विविध अंगामध्ये ते कार्य करत आहेत, आदर्श पालक आहेत आणि आदर्श त्यांचं जीवन जगत आहेत. या प्रित्यर्थ शाळेचं ऋण फेडण्यासाठी त्यांनी शाळेला देणगी स्वरूपामध्ये काहीतरी रक्कम देण्याचं निश्चित केलेलं आहे आणि त्याच्या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय आमच्या संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष श्री RV. Patil sir, doctor S. A. Ammannavar sir, आदरणीय प्रकाश जंगटे, आदरणीय राजीव जंगटे, आदरणीय राजीव पाटीलजी, आदरणीय महावीर भिवरे सर, सन्माननीय निवृत्त आमचे कला शिक्षक हिरेमठ सर, त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक धुळासवन सर, AD. हवले सर व सर्व शिक्षकांचं या कार्यक्रमानिमित्त आम्ही प्रथम हार्दिक हार्दिक सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.